नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या वीस सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी एकदम एनर्जेटिक आणि भन्नाट दाखवलेला आहे. कारण काय होतं, जीवाचं एक स्वप्न असतं की त्याला गरजू लोकांच्यासाठी एकदम लहान अशी बजेटवाली घरं एकदम छान सुंदर इंटेरियर असलेली बनवायची असतात आणि त्यासाठी तो आता नंदिनीला अप्रोच करतो, म्हणतो तू मला मदत करशील का यासाठी? तर तेव्हा नंदिनीसुद्धा अगदी डोळे झाकून त्याला म्हणते हो मी नक्कीच मदत करेन आणि मी कायम तुमच्यासोबत असेन. तर आता तिच्या त्या बोलण्यानं जीवाला मात्र खूप हुरूप आलेला आहे आणि तो आता त्याचं प्रोजेक्ट ड्रीम ड्रीम प्रोजेक्टसुद्धा सुरू करणार आहे. तर दुसरीकडे काय होतं, तो मानिनीचा बहिणीचा जो मुलगा असतो आनंद नावाचा, त्याने त्या अपेक्षा त्याचं जे डिवोर्स झालेलं असतं अपेक्षा नावाच्या मुलीशी, तर त्याच्यामुळे त्याने झोपेच्या गोळ्या घेतलेल्या असतात आणि आता ते सगळं काही युगला सुद्धा ती सांगते आणि ते सांगितल्यानंतर युग मात्र वेगळ्याच मूडमध्ये रडत असतो, जसं की त्याचंच काहीतरी झालेलं आहे. आणि नंदिनीने मात्र बरोबर ती गोष्ट पॉइंट आउट केलेली आहे. आणि आता त्यावेळेस मानिनीच्या मात्र मनामध्ये काव्याबद्दल शंका आलेली असते की काव्याचं सुद्धा असंच काहीतरी त्या अपेक्षाप्रमाणे अफेअर वगैरे चालू आहे का. आणि त्यानंतर चक्क मित्रांनो काव्याने ते घड्याळ वगैरे रिपेअर करून आणलेलं असतं आणि ती एकदम सरप्रायझिंगली अग असं रूममध्ये अंधार वगैरे करून पार्थला ती सरप्रायझिंगली ते घड्याळ गिफ्ट करते, म्हणजे ते घड्याळ दुरुस्त करून आणलेलं दाखवते आणि पार्थसुद्धा खूप इम्प्रेस होतो आणि त्यानंतर ते घड्याळसुद्धा तिला घालतो आणि स्वतःसुद्धा हातामध्ये घालतो आणि त्या दोघांचं प्रेमसुद्धा इथं खुलत असताना त्यांनी दाखवलेलं आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला आपण सुरुवातीपासून बघूयात. जीवा नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी माझ्या करिअरची रिक्षा ना सॉलिड अडकून पडलेली आहे, कितीही प्रयत्न केला ना तर ती बाहेर निघतच नाही. अगं तू मला पायावर उभं राहायला हेल्प करशील का, असं तो सिरियसली विचारत असतो. तर नंदिनी सुद्धा एकदमच त्याला नाही करणार असं म्हणून सांगते. तर नंदिनीने नाही असं सांगितल्यानंतर जीवा का असं तिला थोडंसं घाबरूनच विचारतो. तर तेव्हा नंदिनी मात्र आता हसू लागते आणि म्हणते, अहो तुमच्या करिअरमध्ये मी तुम्हाला फक्त तुमच्या पायावरती उभं राहायला मदत करणार नाहीये, तर तुमच्या यशात तुमच्यासाठी मी माझ्या हाताने टाळ्या वाजवणार आहे असं तिने सांगितल्यानंतर आता जीवा सुद्धा हसू लागतो. तर नंदिनी परत त्याला विचारते, आता मला सांगा नेमकं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे? तर जीवा आता थोडंसं नंदिनीकडे बघतो आणि म्हणतो, हो हो सांगतो, पण त्याआधी मला एक कप चहा मिळेल का? तर नंदिनी सुद्धा खुश होते आणि म्हणते हो हो, हसत हसत ती आणते असं सांगते आणि चहा आणायसाठी ती जाते. तर आता इकडे कॅफेमध्ये पार्थ काव्याला म्हणतो, प्या प्या तुमची आईस कॉफीच प्या तुम्ही, ती गरम होईल नाही तर. तर तेव्हा का काव्या ती कॉफी पितच असते, इतक्यातच पार्थ परत तिला थांबा थांबा असं ओरडतो आणि तेव्हा तिथे कॅफेमधले सर्वजण त्यांच्याकडेच बघू लागतात.
तर काव्या म्हणते, अहो काय हे, घाबरले ना मी. तर पार्थ म्हणतो, सॉरी सॉरी, मी जरा जास्तच एक्साइट झालो होतो. तर काव्या म्हणते, झालो नाही, तुम्ही नेहमीच जास्तच एक्साइटेड असता. तर पार्थ म्हणतो, अहो घ्या ना परत जरासं ॲडजस्ट करून घ्या ना. तर काव्या म्हणते, हो का, हो घेते हा, ॲडजस्ट करून घेते. आता सांगाल का कशासाठी एवढं मोठ्याने ओरडला, ते कॉफी सांडली असती ना माझी. तर पार्थ म्हणतो, आज ना आपण जरासं वेगळ्या प्रकारे कॉफी पिऊयात. तर काव्या जरासं चिडतेच, म्हणते आता यात काय आपण वेगळं करणार आहोत, या कॉफीमध्ये आता काय मीठ मिरची मसाला वगैरे घालून कॉफी प्यायची आहे का? तर पार्थ तिला म्हणतो, अहो असं कोण कॉफी पितो हो, माझं म्हणणं कसं होतं माहिती आहे का की माझी कॉफी तुम्ही प्या आणि तुमची कॉफी मी पितो. आणि असं त्यानं सांगितल्यानंतर काव्या मात्र डोळेच मोठे करते आणि म्हणते, ही ही सिनेमन कॉफी मी प्यायची आहे आणि ही आईस कॉफी तुम्ही पिणार आहात. तर पार्थ म्हणतो, अहो खरं मी आतापर्यंत कधी आईस कॉफी नाही प्यालो, पण मला आवडेल प्यायला. तर काव्या म्हणते, मला सिनेमन कॉफी पिण्यात काही एक इंटरेस्ट नाही आहे, प्लीज प्लीज, अहो ती दालचिनी वगैरे नाही आवडत मला. तर पार्थ सांगतो, मला एक गोष्ट सांगा की बिर्याणी खाताना तुम्हाला वेलची दाताखाली आलेली आवडते का? तर काव्या म्हणते, नाही, I hate it. तर पार्थ म्हणतो, मग बरं ठीक आहे, वेलची चहामध्ये घातलेली आवडते का तुम्हाला? तर काव्या म्हणते, हो अर्थात आवडतेच ना. तर पार्थ म्हणतो, हां मग ठीक आहे, म्हणजे वेलची तुम्हाला अशी इतर वेळी आवडत नाही पण चहामध्ये घातलेली आवडते. अहो मग तसंच ना, दालचिनीचं सुद्धा तसंच आहे, एरवी तुम्हाला कशामध्ये नाही आवडणार पण चहामध्ये ना आवडेल, तुम्ही एकदा ट्राय तरी, कॉफीमध्ये नेमकं आवडेल, तुम्ही एकदा ट्राय तरी करून बघा. तर काव्या थोडंसं थांबते आणि म्हणते, नाही नाही मला अजिबात इंटरेस्ट नाही, सिनेमन कॉफी पिण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि तुम्हाला सिनेमन कॉफी नको आहे, तुम्हाला जर आईस कॉफी प्यायची आहे, ट्राय करायची असेल तर मी ऑर्डर करते, मग तुम्ही प्या ना. तर पार्थ म्हणतो, प्या ना काय प्या ना, मी सुद्धा ऑर्डर करू शकतो, त्यात काय आहे एवढं? काय आहे ना काव्या, युनिव्हर्स आपल्याला रोज काही ना काहीतरी सांगत असतो, नवीन नवीन गोष्टी करून पहा, नवीन नवीन एक्सपिरियन्स घ्या, काय माहिती तुम्हाला जे आवडत नाही आहे ते हळूहळू आवडायला लागेल. असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या थोडीशी सिरियस होते आणि म्हणते, नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर पार्थ सुद्धा लगेचच म्हणतो, अहो सिनेमन कॉफीबद्दल. आणि तुम्हाला कशाबद्दल वाटलं असं तो सुद्धा थोडंसं सिरियस होऊन विचारतो. तर काव्या म्हणते, नाही नाही कुठं काय, काही सुद्धा नाही. आणि म्हणते, ठीक आहे चला, तुमचं युनिव्हर्स जे म्हणतंय ना ते ऐकून बघूयात, घेऊयात काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स. तर पार्थ लगेचच खुश होतो आणि म्हणतो, thank you thank you, हे घ्या. असं म्हणून तो आता आपली सिनेमन कॉफी तिला देतो आणि तिची आईस कॉफी स्वतःकडे घेतो आणि चिअर्स असं म्हणतो. तर तेव्हा काव्या थोडंसं त्याच्याकडे बघत बघतच ती सिनेमन कॉफी आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला म्हणते, घ्या तुम्ही घ्या अगोदर, असं इशाऱ्याने त्याला सांगते. आणि त्यानंतर पार्थ आता तिला स-, थोडंसं थांबवतो आणि एक दोन तीन असं इशाऱ्याने सांगतो आणि ते दोघे एकदमच त्या कॉफीचा सिप घेतात. तर काव्याला तर आता इथे खरोखरच कॉफी आवडू लागते आणि पार्थसुद्धा इशाऱ्याने ही कॉफी बेस्ट आहे असं सांगतो, म्हणजे तिच्याकडे एकदा बोट करतो आणि कॉफीकडे ब-, बोट करून एकदम बेस्ट आहे असं म्हणतो.
आणि आता पार्थ म्हणतो, चला आता मला निघावं लागेल आणि तुमचा काय प्लॅन आहे? तर काव्या एकदमच म्हणते, काय नाही, आता थोडंसं इथून पुढे गेल्यानंतर तुमचं घड्याळ रिपेरी असं ती बोलणार असते आणि तिच्या लक्षात आल्यानंतर मध्येच थांबते आणि मनात म्हणते, अरे तेव्हा देशमुखांच्या घड्याळाचं सरप्राईज मी चुकून बोलून गेले असते. तर पार्थ विचारतो, काय तुमचं तुमचं काय काय म्हणत होता तुम्ही? तर काव्या आता आपल्या बॅगेमधून एक पुस्तक बाहेर काढते आणि म्हणते, काय नाही, तुमच्या ना बडबडीपासून सुटका मिळावी म्हणून मी इथं थोडा वेळ बसून अभ्यास करत बसणार आहे असं मला सांगायचं होतं. तर पार्थ म्हणतो, ठीक आहे. आणि आता तो समोरच ठेवलेल्या पाईपमधून एक गुलाब बाहेर काढतो आणि तो लगेचच काव्यासमोर धरतो आणि ते गुलाब बघितल्यानंतर काव्या थोडीशी आश्चर्यचकित होते आणि पार्थला म्हणते, लिमिट्स क्रॉस करताय तुम्ही देशमुख. तर पार्थ म्हणतो, म्हणजे त्यानं गुलाब अजून सुद्धा तसंच धरलेलं असतं आणि म्हणतो, I know my limits. आणि काय केलेलं असतं काव्याने, तिच्या पुस्तकाचा एक कॉर्नर दुमडलेला असतो बुकमार्क म्हणून आणि पार्थला ते आवडलेलं नसतं. तर आता पार्थ तिला म्हणतो, अहो हे मला माहिती आहे, हे गुलाब मी त्याच्यासाठी नाही आहे देत, हे तुमच्यासाठी बुकमार्क म्हणून आहे, कारण हे असं पुस्तकाची पानं दुमडत नका जाऊ हो, किती वाईट दिसतं ते. तर काव्या म्हणते, होतं माझ्याकडे बुकमार्क पण आत्ता नाही आहे. तर पार्थ तिला ते गुलाब देत म्हणतो, अहो हे बुकमार्क म्हणूनच वापरा. तर काव्या विचारते, गुलाब आणि बुकमार्क? तर पार्थ आता तिचं पुस्तक आपल्या हातामध्ये घेतो आणि म्हणतो, अहो लोक ना सुकलेला गुलाब बुकमार्क म्हणून वापरतात, अहो तुम्ही काव्या देशमुख आहे, काहीतरी वेगळं करा, हे बघा, असं म्हणून तो आता त्या पुस्तकामध्ये ते गुलाब ठेवतो आणि ते पुस्तक बंद करून तिला दाखवतो. तर जोपर्यंत पार्थचं लक्ष नसतं तर तेव्हा काव्या मात्र खुश झालेली असते आणि आता ते परत ते पुस्तक आपल्या हातामध्ये घेते आणि विचारते, आणि हे असं करायला कोण सांगतं, तुमचं युनिव्हर्स सांगतं का असं करायला? तर पार्थ म्हणतो, हो तसं समजा. तर आता काव्या विचारते, बरं ठीक आहे, मग आता हे गुलाब समजा माझ्या पुस्तकामध्ये कोणीतरी बघितलं तर काय सांगायचं? तर पार्थ म्हणतो, सांगा मी दिलेला आहे. आणि परत थोडं थांबतो आणि म्हणतो, अहो राहू दे, अनिशाने दिले असं सांगा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे, त्यात काय आहे एवढं. तर काव्या आता त्याला विचारते, काय आणि आणखीन काही सांगितलेलं आहे का तुमच्या युनिव् युनिव्हर्सने जे मला अजून सांगणं बाकी आहे? तर आता पार्थच्या लक्षात आल्यानंतर तो लगेचच उठतो आणि तिला म्हणतो, नाही नाही ठीक आहे मी पळतो. तर काव्या काळजीने लगेचच पार्थला म्हणते, पळू नका, सावकाश जा. तर पार्थ आता एकसारखा काव्याकडे बघत असतो आणि काव्यासुद्धा पार्थकडे एकसारखी बघत असते. इतक्यातच एक जण येतो आणि पार्थला विचारतो, सर किती वाजले? तर तेव्हा पार्थ नेहमीप्रमाणे आपला हात बघत असतो आणि त्याच्या हातामध्ये तर घड्याळच नसतं. आणि त्यानंतर तो मोबाईल चेक करून सात वाजले आहेत असं त्याला सांगतो आणि त्यानंतर काव्याला बाय करून तिथून निघून जातो. तर काव्या आता म्हणते, आत्ता तुमच्या हातामध्ये नाही आहे घड्याळ देशमुख, पण रात्री मी तुम्हाला मस्त सरप्राईज देणार आहे, so just wait and watch. तर इकडे आता जीवाने सर्व काही प्लॅनिंग, त्याचं फ्युचर प्लॅनिंग नंदिनीला सांगितलेलं असतं आणि नंदिनी जराशी आश्चर्यचकितच होते आणि जीवाला म्हणते, अहो काय तुम्हाला काय करायचं आहे, लो कॉस्ट हाऊसिंग?
तर जीवा म्हणतो हो हो, low cost housing and minimal design. तर नंदिनी म्हणते सॉरी, जरा मला यामधलं ज्ञान कमी आहे, मला जरा कळलं असं सांगा का? तर जीवा सांगतो लो कॉस्ट हाऊसिंग म्हणजे कमी खर्चातली घरं. दादा जे म्हणजे जी घरं डिझाईन करतो ना ते मोठ्या मोठ्या लोकांसाठी रो हाऊसेस, मोठे बंगलोज किंवा ड्युप्लेक्स अपार्टमेंट्स अशी काही असतात. पण ही घरं जी असतात ना ती सामान्य लोकांना नाही परवडत. मला ना त्या लोकांना परवडतील अशी घरं बांधायची आहेत, म्हणजे ना कमीत कमी खर्चात खूप छान डिझाईन केलेली. म्हणजे तूच बघ ना, आता आपल्याकडे इतका पाऊस पडतो, पाणी पावसामध्ये पाणी साचतं, ते पाणी ना घरामध्ये शिरतं आणि लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात आणि हे कुठेतरी थांबायला हवं ना. म्हणूनच मला ना कमीत कमी खर्चामध्ये घरी बा घरं बांधायची आहेत. आणि मी दादाला नेहमी म्हणतो अगं की इतकी मोठमोठाली आलिशान घरं बांधली जातात आणि कितीतरी वर्ष ना ती लोकांना परवडत नाहीत म्हणून ती पडून असतात. तर नंदिनी म्हणते अहो हां, हे हे सुद्धा खरं आहे, मी सुद्धा हे पाहिलेलं आहे. तर जेव्हा म्हणतो एक्झॅक्टली, आणि म्हणूनच माझं स्वप्न आहे की सामान्य लोकांना, गरजू लोकांना परवडतील अशी घरं बांधायची कमी खर्चामधली. म्हणजे मग लोकांना ना गळक्या पत्र्याच्या, कच्च्या विटांच्या किंवा झोपडीसारख्या घरामध्ये राहावं लागणार नाही. म्हणजे मग झोपडीतली लोकं चाळीत, चाळीतली लोकं फ्लॅटमध्ये आणि फ्लॅटमधली माणसं आणखीन मोठ्या घरामध्ये जातील. सगळ्यांना घरं मिळतील, कोणीसुद्धा बेघर राहणार नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते हो छान छान, खूपच छान, आणि तुम्ही ते मिनिमल काय म्हणत होतात ते? तर जेव्हा आता सांगू लागतो अगं आम्ही म्हणजे दहा वर्षाचा असेपर्यंत, म्हणजे मी लहान दहा वर्षापर्यंतचा होतो ना तेव्हा आम्ही चाळीत राहायचो, तुला माहिती नाही आहे, परळला राहायचो पवन सदन नावाच्या, आणि खूप गोड आठवणी आहेत गं तिथल्या. एकदम लहान लहान घर असायची आणि प्रत्येक घरामधली बाई ना इतकं लख्ख ठेवायची ना घर, म्हणजे असं अजिबात वाटायचं नाही की आपण कुठल्या तरी साध्या घरामध्ये किंवा आपण कुठल्या तरी एकदा ग एकदम गरीब घरामध्ये आलोय म्हणून. म्हणजे जागा एकदम छोटी असायची पण त्या कमी जागेत सुद्धा किती छान इंटेरियर केलं असायचं माहिती आहे का तुला? म्हणजे अगं तिथल्या तिथे फोल्ड करता येतील असे टेबल्स, आत सारता येतील अशा खुर्च्या. म्हणजे तुला सांगतो पार्टिशन सरकून ना वन रूम किचनचे वन बेडरूम फ्लॅट झालेले सुद्धा मी फाय पाहिलेले आहेत. आणि तेव्हापासून ना एक गोष्ट मला कायम वाटत आलेली आहे की लेस is more. सुखी सुखी होण्यासाठी ना खूप मोठ्या किंवा खूप जास्त सामानाची गरज नसते, कमी पण थोड्या गोष्टींच्यामध्ये तुम्ही सुखी होऊ शकता. आणि म्हणूनच ना मला थोड्या वेगळ्या प्रकारची आणि कमी किमतीमधली घरं बांधायची आहेत असं तो सर्व काही सांगत असताना नंदिनी मात्र खूप मन लावून त्याच्याकडे बघून ऐकत असते. तर जेव्हा पुढे म्हणतो या सगळ्या माणसांच्यासाठी म्हणजे ना दादा आणि बाबा जे काही करतात ना त्यापेक्षा थोडं वेगळं आहे हे, यामध्ये ना सामान्यांना जास्त फायदा होईल. इनफॅक्ट ना तुझ्या आनंद निवासमधली माणसंसुद्धा हे मॉडेल वापरू शकतात.
तर तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, अहो खरंच किती छान समजावून सांगितलं तुम्ही मला आणि किती उत्तम कल्पना आहे ही. म्हणजे खरं तर याला कल्पना असं म्हणता येणार नाही, म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या वरती जी परिस्थिती ओढावते ती तुम्ही स्वतः पाहिलेली आहे, फील केलेली आहे आणि त्यामधून तुम्हाला हे सुचलेलं आहे आणि त्यामुळे मला हे जास्त आवडलं. तर जेव्हा म्हणतो आणि हे बघ बाबा आणि दादा जे करतात ना ते सुद्धा छानच आहे, पण ना मला ते गरजू लोकांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्यासाठी घरं बांधायची आहेत. म्हणजे तू जे आनंद निवासमधल्या लोकांसाठी जे करतेस ना तसं काहीतरी करायचं आहे आणि मला जमेल ना गं हे? तर नंदिनी म्हणते, अहो का नाही जमणार, अर्थात जमेल. अहो उलट तुमच्या या कल्पना सामान्यांच्यासाठी उपयोगाला येतात हे ऐकूनच मला समाधान वाटलं. खूप मस्त कल्पना आहे तुमची आणि तुम्ही करा ते जेव्हा, आणि तुम्हाला जे करायचं आहे ना तेच तुम्ही करा, मी आहे तुमच्यासोबत. आणि तुमच्या आता इतक्या या छान आयडियाज आहेत ना तर त्यासाठी चिअर्स तर व्हायलाच पाहिजे. चला उचला कप असं म्हटल्यानंतर जीवासुद्धा हसू लागतो आणि दोघेसुद्धा चहा हातामध्ये घेऊन चिअर्स करतात आणि जीवा जरासं विचारामध्ये जातो आणि नंदिनी मात्र त्याच्याकडे बघून स्माईल करत असते. आणि त्यानंतर आता नंदिनी स्वयंपाकघरामध्ये जाते आणि मानिनी आणि नंदिनी आता नेहमीप्रमाणे स्वयंपाक करत असतात. तर मानिनी नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी आता गणपती बाप्पा गेलेत ना तर मग आता सगळ्यांच्यासाठी नॉनव्हेज करावं लागेल आणि आता तू करच मसाले भात, छोले, खिचडी कोणीही खाणार नाही बघ. कोणाचं तरी पोट दुखेल, कोणाला तरी गॅसेस झाले असतील, डिनर नको आहे आम्हाला असं म्हणून निघून जातील. तर नंदिनी विचारते, खरंच का? तर मानिनी म्हणते हो. आणि तुला सांगू का, उपाशी राहतील का? तर अजिबात नाही. आणि दुसऱ्या दिवशी तू जेव्हा कचरा टाकलेला बघशील ना तर तेव्हा या लोकांची पापड डोळ्यासमोर येतात. अगं चिकन बिर्याणी वगैरे ऑर्डर करतात सरळ बाहेरून. तर नंदिनी म्हणते, अरे बाप रे, आणि आई हे सगळे तुमच्या लाडाचे परिणाम आहेत. आणि मला काय वाटतं माहिती का, जीवा आणि पार्थना ना मध्ये मध्ये पिठलंच द्यायला पाहिजे गेल्या खेपेसारखं असं म्हटल्यानंतर त्या दोघी हसू लागतात. तर मानिनी म्हणते, अगं त्यांना पिठलं देशील बाई, पण आमच्या यांचं काय करशील? तर नंदिनी म्हणजे काय असं विचारते. मानिनी म्हणते, अगं म्हणजे तुला काय वाटतं, ती चिकन बिर्याणी ऑर्डर केली जाते ते कोण करते असं तुला वाटतं? अगं तुझे सासरे करतात असं म्हटल्यानंतर त्या दोघी परत हसू लागतात. तर मानिनी पुढे म्हणते, अगं म्हणूनच मी म्हणते की यांची फूस असते म्हणूनच जीवा आणि पार्थ शेफारलेले आहेत असं त्या दोघींचं बोलणं चालू असतं. इतक्यातच मानिनीचा फोन वाजू लागतो आणि आता ती फोन हातामध्ये घेऊन नंदिनीला म्हणते, अगं ताईचा फोन आहे आणि तू जरा बघशील का मटण शिजलेलं आहे का ते, असं म्हणून ती आता बाहेर जाते. आणि बोलत असताना म्हणते, अगं काय झालं गं ताई, तू गणपतीला आली नाहीस असं ती सांगत असताना तिकडून काहीतरी सांगितलं जातं आणि मानिनी धक्क्यानेच काय असं विचारते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा जरा घाबरूनच तिच्याकडे बघू लागते. इतक्यातच युगसुद्धा तिथं येतो आणि मानिनी फोनवरती बोलत असते, अगं काय सांगतेस ताई तू? तर तेव्हा नंदिनीसुद्धा आता तिथं जाते. तर मानिनी रडत रडतच आता खुर्चीवरती बसते.
आणि म्हणते देवा अरे बापरे आता काय करायचं, आणि मला सांग मी तिकडे येऊ का पुण्याला, आणि अगं पण तू एकटी कशी काय असं ती म्हणत असताना युग आता तिला विचारतो अगं आई पण झाले तरी काय. तर तेव्हा मानिनी म्हणते बरं ठीक आहे आणि तुला कधीही गरज लागली तर तू मला सांगशील आणि मी कधीही येऊ शकते आणि काळजी घे पण, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते आणि ती रडत असते. तर तेव्हा युग आता तिला म्हणतो अगं आई काय झाले, बरं ठीक आहे ठीक आहे तू अगोदर पाणी पी. तर आता मानिनी युगला सांगू लागते युग तुला माहिती नाही आहे आपला पुण्याचा आनंद दादा आहे ना त्याचा डिवोर्स झाला. तर असं तिने सांगितल्यानंतर युगला तर आश्चर्य वाटतं कारण त्याला माहितीच नसतं. तर तेव्हा नंदिनी मानिनीला विचारते पण आता काय झालं. तर मानिनी सांगते अगं नंदिनी ती मुलगी चांगली नव्हती अगं, त्या अपेक्षाचं ना तिच्याच ऑफिसमधल्या बॉसशी अफेअर होतं, बरं अफेअर आधीही होतं आणि लग्नानंतर सुद्धा चालूच होतं. अगं ही अशी मुलगी आनंदला सोडून गेली म्हणून आनंदने झोपेच्या गोळ्या घेतल्या अगं काल, अगं हॉस्पिटलमध्ये होता आनंद. म्हणजे ताई आता सांगत होती की तो आता ठीक आहे पण असं का करतात ही मुलं असं म्हणून ती रडत सुद्धा खूप असते. तर आता युग मात्र थोडासा वेगळा त्याच्या त्याच्या विचारामध्ये गेलेला असतो आणि तो एकदमच नकळत बोलून जातो, कारण विसरता आलं नसेल त्याला त्याचं प्रेम, अपेक्षा वहिनीवरती खूप प्रेम होतं ना त्याचं, असं म्हणून तो चक्क आता त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तो रडत सुद्धा असतो. तर मानिनी त्याला म्हणते अरे पण तिचं प्रेम होतं का त्याच्यावरती, नव्हतं ना प्रेम, आणि जर असतं तर हे असं घडलंच नसतं. अरे युग मला एवढंच कळतं की जे सोडून जातं ना ते प्रेमच नसतं, आणि काय करताना तुम्ही आजकालची मुलं तेच काही कळत नाही. तुम्हाला ते प्रेम दिस दिसतं जे तुम्हाला सोडून गेलंय आणि त्या सोडून गेलेल्या प्रेमासाठी तुम्ही स्वतःचा जीव देण्या इतपत विचार करता, एवढी काय ती तुमची मजल जाते. आणि अशा वेळी तुम्हाला तुमच्या आईवडिलांची आठवण येत नाही का? त्यांच्या प्रेमाचं काय? काल परवा तुमच्या आयुष्यात आलेल्या त्या मुली तुम्ही त्यांना ना तो ते स्थान देता, तो मान देता, याविषयी मला काही सुद्धा म्हणायचं नाहीये, पण ती मुलगी तुम्हाला तो मान देते का याचा तरी विचार करायला हवा. असं ती बोलत असताना युगच्या डोळ्यामध्ये तर पाणी येतच असतं. तर मानिनी पुढं म्हणते तुम्ही ना त्या स्वार्थी मुलीच्या नादात स्वतःचा जीव गमावण्याचा विचार करता आणि आई वडील आम्हाला तर विश्वास सुद्धा बसणार नाही की आमच्या पोटच्या पोरांनी असं काहीतरी केलेलं आहे. तर असे ते सर्व काही रडत रडत सांगत असताना युग सुद्धा एकदम सिरियस खूप इमोशनल झालेला असतो आणि तो सुद्धा खूप रडत असतो. आणि आता नंदिनीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि नंदिनी युगला हाक मारते. तर तेव्हा आता युग त्या विचारामधून बाहेर येतो आणि त्याचे डोळे पुसू लागतो. तर तेव्हा मानिनीचा गैरसमज झालेला असतो आणि मानिनी त्याला म्हणते त्याचे डोळे पुसत, अरे तू रडू नकोस बाळा, आनंद दादा आता ठीक आहे आणि तुला जर वाटलं ना तर तू त्याला फोन कर. तर तेव्हा नंदिनीला मात्र बरोबर समजलेलं असतं आणि नंदिनी त्याच्याकडे बघून थोडंसं वेगळ्याच विचारात असते.
आणि मनात म्हणते का कोणास ठाऊक पण युगच्या मनाचा ठांगच लागत नाहीये. म्हणजे तो आत्तासुद्धा जे काही रडतोय ना त्यामागचं कारण सुद्धा काहीतरी वेगळंच आहे असं का वाटतंय मला. आणि इतक्यातच आता काव्या तिथं येते आणि त्या सगळ्यांच्याकडे बघून काय काय झालंय काय तुम्हाला असं विचारते आणि मानिनीला विचारते काकू काय झालंय, आणि युगला सुद्धा विचारते. तर युग आता तिथून उठून निघूनच जातो. तर काव्या म्हणते अगं ताई काय झालं याला. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते अगं काही नाही, मी तुला सांगते नंतर, तू अगोदर फ्रेश होऊन ये जा. तर काव्या आता नंदिनीला म्हणते अगं ताई जरासं ऐकतेस का, मला ना आज जरासं डल वाटत होतं, तो तुझा हळद बेसन तो फेस पॅक करतेस ना नेहमी, तो मला करून देशील का, जरा मला फ्रेश वाटेल. असं ती सर्व काही सांगत असताना आता मानिनी मात्र तिच्याकडे थोडंसं शंकेनेच बघत असते. तर नंदिनी काव्याला म्हणते हो मी लगेचच आणते असं म्हणून ती निघून जाते. तर काव्यासुद्धा आता मानिनीला सांगून आतमध्ये जाते. तर आतमध्ये खोलीमध्ये गेल्यानंतर काव्या खूप आनंदित झालेली असते आणि एक्सायटेड सुद्धा असते, कारण तिने पार्थचं जे फुटलेलं घड्याळ असतं ते रिपेअर करून आणलेलं असतं आणि आता त्या घड्याळाचा बॉक्स ती आपल्या हातामध्ये घेते आणि ते घड्याळ उघडते. तर ते घड्याळ असं छान रिपेअर सुद्धा झालेलं असतं अगदी नवीन सारखं. तर काव्या म्हणते चला आता घड्याळ रिपेअर झालेलं आहे, आता बोका येऊ दे घरी, मस्त सरप्राईज देते त्याला. आणि अरे बापरे आता ते यायच्या आत हे लपून ठेवायला पाहिजे, नाहीतर समोरच त्यांना दिसेल असं म्हणून ती लगेचच जाते आणि कपाटामध्ये ते घड्याळ लपवते आणि ते घड्याळ लपवतच असते. इतक्यातच आता शंकेने भरलेली मानिनी मागे येऊन उभा राहते आणि काव्याला हाक मारते. तर तेव्हा काव्या दचकते आणि मागे वळून बघते आणि मानिनीला बघितल्यानंतर अहो तुम्ही असं तिला विचारते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते अगं काव्या एवढी काय घाबरतेस, मीच आहे. आणि तिच्या हातामध्ये लेप देते आणि म्हणते अगं हा लेप ना नंदिनीने पाठवलेला आहे. तर काव्या म्हणते म्हणजे तिथून ती लगेचच बाजूला जाते आणि म्हणते अहो तुम्ही कशाला आलात मग, मला आवाज द्यायचा ना, मी आले असते बाहेर. तर मानिनी म्हणते अगं एवढं काय त्यात, नंदिनी ना फोडणी देत होती म्हणून मी तिला म्हणाले मी देऊन येते. तर काव्या घाबरून लगेचच पाणी पिऊ लागते आणि मानिनी म्हणते बरोबर ठीक आहे अच्छा. तर मानिनीचं लक्ष आता त्या गुलाबाकडे जातं आणि ती विचारते अरे चा हे असं फ्रेश गुलाब पुस्तकात कोण ठेवतं आणि छान आहे की गुलाब, आणि कोणी दिलं असं ती आता शंकेनेच तिला विचारते सुद्धा. तर काव्या आता म्हणते अजून कोण देणार ते असं म्हणून ती आता थांबते आणि मनात म्हणते पार्थनं दिले असं जर सांगितलं तर काकूंना उगीचच वाटेल की आमचं नातं जे काही आहे ते प्रेमाकडे वाटचाल करते असं मनात विचार करून ती शांतच असते आणि मानिनी मात्र तिच्याकडे एकसारखी बघतच असते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा नंदिनीला म्हणतो माझी बायको ना कायम माझ्यासोबत असायला हवी. तर नंदिनी सुद्धा एकदमच त्याला बोलून जाते मी कायम तुमच्यासोबत असेन. तर जीवा आता थोडासा पॉज घेतो आणि कायम का असं तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी सुद्धा ती जी काही बोलून गेलेली असते त्याचा विचार करून थोडंसं शांत थांबते. तर आता काव्याने सांगितलेलं असतं की हा गुलाब तर अनिशाने तिला दिलेला आहे. तर मानिनी चक्क आता म्हणजे तिचा फोन आलेला असतो किंवा ही मानिनीने तिला फोन केलेला असतं आणि ती अनिशाला विचारते की इतका सुंदर गुलाब तू काव्याला दिलेला आहेस. तर अनिशा तिकडून सांगते नाही, मी तर हा गुलाब दिलेला नाहीये. तर मानिनीला अजून तिची शंका बळावते आणि ती आता मनात म्हणते, काव्या सांगते हे गुलाब अनिशाने दिलेला आहे आणि अनिशा म्हणते तरी तिने हे गुलाब दिलेलंच नाहीये, म्हणजे आता हे गुलाब काव्याला दिलं कोणी? तर त्यानंतर आता रात्री काव्याने मस्त असा माहोल क्रिएट केलेला असतो आणि लाईट वगैरे तिने बंद केलेले असतात आणि ते घड्याळ वगैरे तिने पार्थच्या समोर ठेवलेलं असतं आणि पार्थ आता ते येऊन घड्याळाचा बॉक्स उघडतो आणि ते घड्याळ बघून तर तो खूपच खुश होतो आणि त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही म्हणत असताना नेहमी मी काव्य आहे काव्य आहे, तुम्ही खरंच काव्य आहात, खूप चांगले आहात आणि माझ्यासाठी खूप स्पेशल सुद्धा आहात, असं सांगून तो आता तिच्या हातामध्ये सुद्धा घड्याळ घालतो आणि स्वतः सुद्धा घड्याळ घालतो आणि तेव्हा ते दोघे सुद्धा एकमेकाच्या नजरेत बघून हरवून गेलेले असतात. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.